कौस्तुक पटईत राष्ट्रीय बातम्या बातम्या ठळक महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान मतमोजणी सात फेब्रुवारीला महानगरपालिका निवडणुकांसाठीचा प्रचार संपला भारतात जैव तंत्रज्ञान क्षेत्रात अभूतपूर्व परिवर्तन झालं असून असंख्य नव्या संधी उपलब्ध झाल्या असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन अमेरिकेच्या कारवाईचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं इराणचं प्रत्युत्तर आणि दहा मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बहुतांश डिलिव्हरी कंपन्या लवकरच बंद करणार महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत केली यामध्ये पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर छत्रपती संभाजीनगर परभणी धाराशिव लातूर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्हा परिषदांच्या आणि त्या जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या निवडणुका आयोगानं आज जाहीर केल्या बारा जिल्हा परिषद मध्ये एकूण सातशे एकतीस निवडणूक विभाग आहेत म्हणजे सातशे एकतीस जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचे आहेत त्यामध्ये महिलांसाठी तीनशे एकोणसत्तर जागा आहेत अनुसूचित जातीसाठी त्र्याऐंशी जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकशे एक्क्याण्णव जागा आहेत ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे एकशे पंचवीस आणि एकूण जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य एक हजार चारशे बासष्ट निवडून द्यायचे आहेत ज्यामध्ये महिलांसाठी सातशे एकतीस जागा आहेत अनुसूचित जातीसाठी एकशे सहासष्ट जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी अडतीस जागा आहेत नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीनशे बेचाळीस जागा आहेत या निवडणुकांसाठी सोळा पासून अर्ज भरायला सुरुवात होईल आणि एकवीस जानेवारीपर्यंत ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरता येतील बावीस जानेवारीला अर्जांची छाननी होईल आणि सत्तावीस जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील याच दिवशी अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होईल आणि मतदान चिन्ह वाटप होईल तीन तारखेला मध्यरात्रीपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येईल आणि पाच फेब्रुवारीला सकाळी साडेसात ते साडेपाच दरम्यान मतदान होईल या निवडणुकीत ईव्हीएमचा वापर होणार असून विधानसभेच्या मतदार याद्या असणार आहेत महाराष्ट्रातल्या महानगरपालिका निवडणुकांसाठीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांमधल्या आठशे त्र्याण्णव प्रभागांमधल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवकांसाठी परवा मतदान होणार आहे यासाठी एकूण पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेदरम्यान हे मतदान होणार आहे प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं सर्व राजकीय पक्षांनी जोरदार प्रचार केला मुंबईत भाजप प्रणीत महायुती आणि राज आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी चुरस सुरू आहे त्यामुळे दोन्ही बाजूंनी प्रचाराचा धडाका सुरू होता दोन्ही बाजूच्या नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी आपापल्या पक्षांच्या उमेदवारांसाठी राज्यभरात प्रचारसभा घेतल्या तर उद्धव आणि राज ठाकरे यांनी मुंबई ठाणे आणि नाशिक महानगरपालिकेवर लक्ष केंद्रित करत मतदारांना साथ घातली काँग्रेसच्या नेत्यांनीही विविध ठिकाणी प्रचारसभा घेतल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात रोड शो घेतला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत रोड शो केला तर अजित पवार यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये रोड शो केला राज ठाकरे यांनीही आज पुण्यात प्रचार केला मुंबईच्या महापौराच्या संदर्भात जात धर्माचे उल्लेख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध राजकीय के पक्षांनी केले आहेत या प्रकरणी पुरावे मिळाल्यावर संबंधितांना नोटीस पाठवू अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याविरोधातल्या तक्रारी प्रकरणी महापालिका आयुक्तांकडून अतिरिक्त व्हिडिओ मागवले आहेत तसंच निवडणूक निरीक्षक इकबाल सिंह चहल यांच्याकडून अहवाल मागवला आहे असं त्यांनी सांगितलं या निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तीनशे एक्केचाळीस तक्रारी दाखल झाल्या आहेत त्यापैकी दोनशे ऐंशी तक्रारींवर कारवाई पूर्ण झाल्याचं वाघमारे यांनी सांगितलं राज्यात महानगरपालिका निवडणुका होत आहेत या अनुषंगानं प्रत्येक सजग आणि सुजान नागरिकानं येत्या पंधरा तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि योग्य मतदाराला निवडून द्यावं असं आवाहन अभिनेता सारंग साठे यांनी केलं आहे नमस्कार मुंबईकरांना यंदा पंधरा जानेवारीला मुंबईच्या बीएमसी इलेक्शन साठी मतदान होणार आहे आपल्या जे दैनंदिन प्रश्न असतात म्हणजे पाणी हवा रस्ते त्याच्यानंतर तुमचं पब्लिक ट्रान्सपोर्ट या सगळ्याला म्युन्सिपालिटी जबाबदार असते आणि ते आपले हे प्रश्न सोडवत असते आपल्याला ही संधी अनेक दिवसात मिळाली नाहीये त्यामुळे ही गमावून चालणार नाही मतदान जे आहे ते सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळात होणार आहे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की या वेळेस नक्की जाऊन मतदान करा भारतात जैवतंत्रज्ञान क्षेत्रात अभूतपूर्व परिवर्तन झालं असून असंख्य नव्या संधी उपलब्ध झाल्या आहेत असं प्रतिपादन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी आज केलं गुजरातमधल्या गांधीनगर इथं गुजरात, गांधी गुजरात जैवतंत्रज्ञान संशोधन केंद्राच्या बीएसएल चार बायो कंटेनमेंट सुविधेचं पायाभरण शाह यांच्या हस्ते आज झालं त्यावेळी ते बोलत होते 2014 में भारत की बायो इकोनॉमी 10 बिलियन डॉलर की थी और 24 के फाइनेंशियल ईयर समाप्त होने के साथ ही एक बिलियन डॉलर को क्रॉस कर रही है एक 10 साल के अंदर 17 गुना विकास ये बताता है कि भारत के युवा कर सकते हैं भारत के उद्योगपति भी कर सकते हैं जरूरत इनको इंफ्रास्ट्रक्चर प्रोवाइड करने की है गेल्या दहा वर्षात जीवशास्त्र क्षेत्रातले स्टार्टअप्स जैव इन्क्युबेटर्स आणि पेटंट्सच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं शहा यांनी सांगितलं तत्पूर्वी गांधीनगर जिल्ह्यात मनसा महानगरपालिकेच्या दोनशे साठ कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पणही शहा यांनी केलं या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय पुन्हा एकदा स्वागत इराण अमेरिकेच्या कारवाईचा सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार असल्याचं इराणचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अब्बास अरागाजी यांनी म्हटलं गेल्या वर्षी जून महिन्यात अमेरिकेनं इराणवर केलेल्या लष्करी हल्ल्यापेक्षा यावेळी इराण अधिक सुसज्ज आहे असं त्यांनी सांगितलं आर्थिक अस्थैर्याच्या पार्श्वभूमीवर इराणमध्ये सध्या सरकारविरोधी निदर्शनं तीव्र झाली असून सरकार निदर्शकांवर बळाचा वापर करत आहे यात आतापर्यंत दोन हजार जण मृत्यूमुखी पडल्याचं सांगितलं जात आहे दहा मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बंद बहुतांश कंपन्या लवकरच बंद करणार आहेत यामुळे या, या वस्तू घरपोच पोहोचवणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेची निश्चिती होईल आणि त्यांना कामासाठी पोषक वातावरण मिळेल यासंदर्भात संदर्भात किट झेप्टो झोमॅटो आणि स्विगी यासारख्या कंपन्यांच्या प्रतिनिधींची सरकारनं बैठक घेतली आणि जलद वस्तू पोहोचवण्याच्या संदर्भात काळजी व्यक्त केली होती ब्लिंकीतनं त्यांच्या जाहिरातींमधून दहा मिनिटात डिलिव्हरीचं आश्वासन काढून टाकलं आहे येत्या काही दिवसात इतरही कंपन्या याची अंमलबजावणी करण्याची शक्यता आहे जम्मू काश्मीरमधलं शक्सम खोर हे भारतातच असल्याचा पुनरुच्चार लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी केला आहे नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ते बोलत होते या संदर्भात एकोणीशे त्रेसष्ट मध्ये चीन आणि पाकिस्तान यांच्यात झालेला करार अवैध असल्याची भूमिका त्यांनी मांडली चीननं या खोऱ्यावर दावा केला होता त्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नाला द्विवेदी यांनी उत्तर दिलं देशाची युवा पिढी अंमली पदार्थांपासून मुक्त आरोग्यपूर्ण आणि ध्येयवादी असेल तरच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल असं प्रतिपादन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्ण यांनी आज केलं दिल्ली विद्यापीठाच्या अंमली पदार्थमुक्त परिसर मोहिमेला ते संबोधित करत होते पी एफ आर ए अर्थात निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणानं एन पी एस अर्थात राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या खात्यातून काढता येणाऱ्या रकमेसंदर्भात मार्गदर्शक तत्वं आणि नियम तयार करण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आहे ही कार्यवाही पी एफ आर डी एच्या कायद्यातल्या तरतुदींशी सुसंगत असल्याचं अर्थमंत्रालयानं म्हटलं आहे महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज नवी मुंबईत डी वाय पाटील स्टेडियमवर मुंबई इंडियन्सचा सा सामना गुजरात जायंट्सबरोबर होत आहे मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्र रक्षण करायचा निर्णय घेतला आहे शेवटची बातमी हाती आली तेव्हा गुजरात जायंट्सच्या आठ षटकात दोन धावा झाल्या होत्या महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान मतमोजणी सात फेब्रुवारीला महानगरपालिका निवडणुकांसाठीचा प्रचार संपला भारतात जैव तंत्रज्ञान क्षेत्रात अभूतपूर्व परिवर्तन झालं असून असंख्य नव्या संधी उपलब्ध झाल्या असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन अमेरिकेच्या कारवाईचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं इराणचं प्रत्युत्तर आणि दहा मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बहुतांश डिलिव्हरी कंपन्या लवकरच बंद करणार याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार